विकासाच्या सुसाट ट्रिपल इंजिनसाठी भाजपला मताशीर्वाद द्या, आमदार देवराव भोंगळे. राजुरा नगरपरिषद निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी भाजपने आमदार देवराव भोंगळे यांच्या नेतृत्वाखाली भव्य पदयात्रा काढत जोरदार शक्तीप्रदर्शन केले. नगराध्यक्ष आणि एकवीस नगरसेवक पदांसाठी आज उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. यावेळी नगराध्यक्षपदाकरिता राधेश्याम अडानिया यांनी आपला उमेदवारी अर्ज निवडणूक अधिकाऱ्याकडे सादर केला. या नामांकनाकरिता भाजप कार्यकर्त्यांच्या जोशपूर्ण उत्साहात स्थानिक भवानी मंदिरातून निघालेल्या पदयात्रेचे कर्नल चौकात समारोप झाले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून विजयाचा संकल्प करण्यात आला.